शामराव हरिश्चंद्र कदम.
आहे. विद्यमान सरपंच शामराव हरिश्चंद्र कदम यांनी 3 वर्षांच्या कारकिर्दीत आमदार महेश शिंदे व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल कदम यांच्या नेतृत्वाखाली कोट्यवधी रुपयांचा निधी आणून गावाचा चेहरा मोहरा बदलला आहे. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील देऊर हे गाव सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या अग्रेसर आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे. राजकीय पुढाऱ्यांनी या गावाला नेहमीच झुकते माप दिले आहे. येथून जिल्हा परिषदेचे 2 व पंचायत समितीचे 1 सदस्य बहुमताने निवडून आले होते. देऊरच्या पश्चिम बाजूने वसना नदी वळसा घालून गेली आहे. चंद्रभागेप्रमाणेच वसना नदी तीरावर विठ्ठल रखुमाई मंदिर असल्याने देऊरची ओळख प्रति पंढरपूर अशी आहे. विद्यमान सरपंच शामराव हरिश्चंद्र कदम यांनी 3 वर्षांच्या कारकिर्दीत आमदार महेश शिंदे व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल कदम यांच्या नेतृत्वाखाली कोट्यवधी रुपयांचा निधी आणून गावाचा चेहरा मोहरा बदलला आहे.
नमस्कार, मी श्री शामराव हरिश्चंद्र कदम, देऊर सरपंच. आम्हाला ज्या दैनिक प्रभातने जो आज आमचा पुरस्कार केला त्याबद्दल मी प्रथमतः दैनिक प्रभातचे आभार मानतो. आणि आम्हाला सुरुवातीपासून जे आमचे कार्यसम्राट आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांनी जी कामासाठी जो निधी दिला, भरघोस असा निधी दिला, त्याबद्दल त्यांचे आम्ही प्रथमतः आभारी आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे जिल्हा परिषद सदस्य राहुल बापू कदम यांनी आम्हाला जो आत्तापर्यंत सरपंच झाल्यापासून जो पाठिंबा दिला आणि वेळोवेळी जी आम्हाला प्रत्येक गोष्टीत मार्गदर्शन केले त्याबद्दल आम्ही राहुल बापूंचे प्रथमतः आम्ही आभार मानत आहे. त्याचबरोबर वाठार स्टेशन गटातून आमचे जलालभाई दैनिक प्रभातचे पत्रकार, त्यांनी आम्हाला वेळोवेळी जी मार्गदर्शन केले आणि त्यांच्यामुळं आम्हाला आत्ता जे दैनिक प्रभातमुळे सरपंच आदर्श पुरस्कार मिळाला, त्याबद्दल त्यांनी आम्हाला सर्वस्वी माहिती दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे बी आभारी आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि देऊर ग्रामस्थांचे आणि आमचे सदस्य यांचे बी आम्हाला सहकार्य लावले, त्यामुळे आमच्या गावासाठी हा गावाचा पुरस्कार आहे, हा एकट्याचा कोणाचा पुरस्कार नाही असे मला वाटते. आणि धन्यवाद.